हॅलो नमस्कार. आता शाळा चालू व्हायला काही दिवसच आहे आणि शाळा सुरू झाली की आईच्या जातीला खूप प्रश्न पडतो, मुलांच्या डब्यामध्ये काय करून द्यायचं. भाजीपोळी केली तर मुलं खात नाही, कोणता breakfast करून दिला तर मुलं खात नाही, मग रोज रोज काय करायचं सुचत नाही ना आईला आणि मुलं खात नाही. अशाच प्रकारची एक सिरीज मी तयार केलेली आहे. जर तुम्ही डब्यामध्ये एकच जर पदार्थ जर मुलांना दिला तर मुलं ते मुळीच खात नाही. त्याला काय असते, कधी त्यांना गोड द्या, तिखट द्या, गोड द्या, कधी एखादं फळ द्या. अशा प्रकारे जर तुम्ही मुलांचा डब्बा जर भरून दिला ना तर मुलं नक्की फिनिश करून येतील. चला अशाच प्रकारची सिरीज तयार करत आहे आणि आता आपण पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. चला झटपट पोहे कसे करायचे टिफिनसाठी आणि टिफिनचा आजचा दुसरा दिवस. इथे मी तुम्हाला पोहे करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला उशीर झाला तर पटकन आपण पोहे करून देऊ शकतो. तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की मोहरी टाकायची आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या. मिरच्या थोड्या चांगल्या होऊ द्यायच्या तेलामध्ये. नंतर कढीपत्त्याची पानं टाकायची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकायची आणि एक कांदा चिरायचा आणि कांदा टाकायचा. कांदा आपल्याला कसं तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी काजू वापरले आहे, तुम्ही शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये टाकू शकता, कारण मुलांच्या पोटामध्ये शेंगदाणे आणि काजू हे सुद्धा जायला हवे. थोडेसे चटकमटकच आपण पोहे करायचे, म्हणजे मुलंसुद्धा आनंदाने खाऊ शकतील. नंतर थोडंसं त्यामध्ये तिखटचा वापर केलेला आहे आणि थोडी हळद टाकायची आणि नंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सगळं तेलावर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आंबटपणासाठी इथे मी लिंबूचा वापर केलेला आहे. पोहे चांगले धुवून घ्यायचे, जाड पोहे वापरलेले आहे आणि नंतर आपल्याला जस्ट त्याच्यामध्ये पोहे टाकायचे आहे आणि सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचं. आता इथे आपले पोहे झालेले आहे आणि हे झटपट होणारे पोहे आहे. अतिशय मऊसूत असे सॉफ्ट असे पोहे झालेले आहे आणि हे पोहे आपण टिफिनमध्ये आता भरू. आणि पटकन होणारा जर पदार्थ असेल, घाई गडबडीमध्ये जर तुम्हाला एखाद्या वेळेस वेळ झाला असेल तर तुम्ही पटकन मुलांना पोहे करून देऊ शकता. पण पोहे नुसते पोहेच देऊ नका, कारण नुसतेच पोहे जर तुम्ही मुलांना दिले तर मुलं ते खाऊ शकत नाही. त्याच्यासोबत काही दुसरंसुद्धा तुम्ही त्यामध्ये द्यायचं, जसं मी आता मी फरसाण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये म्हैसूर पाक ठेवला आहे. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचे लाडू असेल तर ते शेंगदाण्याचे लाडू तुम्ही करून ठेवा, ते सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता. आणि नंतर एक फळ द्यायचं कोणतंही. मुलांच्या शाळा चालू झाल्या आणि मुलांना टिफिनमध्ये काय करून द्यायचं बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो, म्हणून झटपट होणारे कांदे पोहे. याच्यामध्ये मी काजू टाकले आहे. काजू पोहे मुलांना नक्की करून द्या. आपण शेंगदाणा पोहे नेहमीच करून देतो. आणि त्याच्यामध्ये एक फळ टाकलेलं आहे. जर आपल्याला जर एखाद्या वेळेस समजा वेळ नसला तर झटपट मुलं पटकन फळसुद्धा खाऊ शकतात.
आणि त्याच्यामध्ये फरसाण आणि एक मैसूर पाक. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान टिपिंग मी दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहे. मस्त खा, आनंदी राहा आणि स्वतःही खुश राहा आणि मुलांनाही खुश ठेवा.